नमस्कार, तुम्हा सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सगळे? तुम्हा सर्वांचा आजचा दिवस सुखासमाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करते आणि नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे आठ एप्रिल, वार मंगळवार. उद्या आहे कामदा एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येत असतात. प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे वेगवेगळे असते. कामदा म्हणजे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करणारी एकादशी. हिंदू धर्मानुसार एकादशीला खूप महत्त्व आहे. एकादशी हे व्रत विठ्ठलाला समर्पित आहे, म्हणजेच भगवान विष्णूंचे रूप विठ्ठल. विष्णूंच्या अवताराची या दिवशी पूजा केली जाते. मराठी नववर्षातील चैत्र महिना सुरू आहे. चैत्र महिन्यातील एकादशीचे विशेष असे महत्त्व आहे. त्यामुळे मन शरीर दोन्हीही संतुलित राहण्यासाठी करावयाचे व्रत म्हणजे कामदा एकादशी. असे म्हटले जाते की या दिवशी आपण हे व्रत केले तर माणसाचे सर्व दुःख दूर होतात. त्यासोबतच कामदा एकादशीचे व्रत पूजा केल्याने भगवान विष्णूंचा आपल्याला आशीर्वाद लाभतो आणि भगवान विष्णूंच्या कृपेने आपल्या आयुष्यातील ज्या काही इच्छा असतील त्या पूर्ण होतात. भगवान विष्णूंची आराधना केल्यामुळे भगवान विष्णू आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतात. त्यामुळे या एकादशीला फलदा एकादशी असे देखील म्हटले जाते. धार्मिकदृष्ट्या कामदा एकादशी अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे त्या दिवशी या व्रतासोबत आणि विष्णूंच्या पूजेसोबतच आपल्याला काही प्रभावी उपाय करायचे आहेत, ज्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतील व तुमचे कामे सुरळीत होतील. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या मंगळवार कामदा एकादशी, उपवास नाही केला तरीही चालेल, पण पिंपळाच्या झाडाला अर्पण करा ही एक वस्तू. तुमच्यावर काही कर्जे असतील, तुम्ही घर घेतलं असेल किंवा गाडी घेतली असेल, काही कर्ज असेल किंवा कोणाचे देणे असेल, ते सर्व फिटेल. म्हणजेच लाखो करोडोचे कर्ज फिटेल, नशीब चमकेल, भाग्योदय होईल आणि अर्थातच नशीब आपलं चांगले झाल्यानंतर आपल्याला सर्व इच्छा आपल्या आपोआपच पूर्ण होतात, कारण देवांच्या आशीर्वादाशिवाय नशीब चमकणार नाही. त्यासाठी तुम्हाला हे उपाय करणे गरजेचे आहेत. हे उपाय केल्यामुळे देवता प्रसन्न होतात आणि आपला भाग्योदय होतो. तर पुढे आपण जो उपाय बघणार आहे तो उद्या कधी करायचा आहे, वेळ काय असणार आहे, संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझे वेगवेगळे व्हिडिओ बघायला मिळतील. हा जो उपाय केल्याने घराची, मुलांची प्रगती होईल आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी टिकून राहील, कारण विष्णूला समर्पित ही एकादशी केल्यामुळे लक्ष्मी अर्थातच आपल्यावर प्रसन्न होणार आहे. आणि पिंपळाच्या झाडामध्ये देखील विष्णूचा वास असतो, त्यामुळे पिंपळाच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण केल्याने निश्चितच तुमच्या आयुष्यात बदल घडेल.
आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उद्या तुम्ही एकादशीच्या दिवशी दिवसभर कधीही केला तरी चालेल. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. परंतु अगदीच तुम्हाला शक्य असेलच तर तुम्ही हा उपाय सकाळी साडेनऊच्या आधी करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा किंवा संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते साडेसात वाजेपर्यंत हा उपाय करा. ही वेळ लक्ष्मी येण्याची असते. यावेळेस हा उपाय केल्याने निश्चितच तुमच्या नशिबात बदल घडेल. या वेळेत सकारात्मक लहरी जास्तीत जास्त सक्रिय असतात, म्हणून तुम्ही या वेळेत हा उपाय करणे नक्कीच तुम्हाला फलित होईल. जर तुमच्यावर कोणत्याही गोष्टीचे कर्ज असेल, घर, गाडी किंवा अजून कोणाकडनं उसने पैसे घेतलेले असतील आणि तुम्ही कर्जाच्या ओझ्यामध्ये असाल तर तुम्हाला हा उपाय करणे प्रभावी ठरेल. तुमची कर्जातून लवकर मुक्तता होत नसेल, कर्ज लवकर तुमच्याकडून फिटत नसेल, लवकरात लवकर कर्ज फेडण्यासाठी हवे तेवढे पैसे तुमच्याकडे येत नसतील, कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला योग्य मार्ग मिळत नाही, कष्ट आणि मेहनत करून तुमच्या कष्टाला फळ मिळत नाही, म्हणजेच तुम्ही जेवढे कष्ट करता त्यापेक्षा कमीच तुमच्याकडे लक्ष्मी प्राप्ती होते, त्यासाठी हे उपाय करणे गरजेचे आहे. हे उपाय केल्यामुळे आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागणार नाही, तुमचे नशीब चमकेल आणि नशीब अर्थातच चमकले तर तुम्हाला सर्व तुमच्या इच्छाही पूर्ण होतील, कर्जातून मुक्ती मिळेल आणि पैशाची भरभराट होईल. पैसा आला की तुमचे कर्ज सहजच फिटेल. लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय तुम्ही नक्की करावा. पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतील. हा उपाय करण्यापूर्वी सकाळी लवकर उठायचे आहे. शुचिर्भूत होऊन आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल आणि चिमूटभर हळद टाकून तुम्हाला स्नान करायचे आहे. यामुळे तुमच्या आयुष्यातील नकारात्मकतेचा प्रभाव कमी होईल. त्याबरोबरच कोणते दोष लागले असतील, पितृदोष असेल आणि इतर कोणतेही दोष असतील, नजरबाधा असेल, सर्व काही दूर होईल व आपल्याला हा उपाय करण्यासाठी आपण सहजच त्याची आपल्याला इच्छा होईल आणि आपण हा उपाय करण्यास तयार होऊ. आणि ह्या पवित्रतेने हा उपाय केल्यास निश्चितच त्याचे फळ प्राप्ती लाखपटीनं होते. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्याला देवतांची पूजा करून घ्यायची आहे. त्यांची पूजा करताना विष्णूचा फोटो असेल तर त्यांची पूजा करून घ्यायची आहे किंवा आपल्याकडे विठ्ठल रखुमाई असतातच तर विष्णुरूपी विठ्ठलाची देखील तुम्ही या दिवशी पूजा करा. विठ्ठलाला पंचामृताने स्नान घालून त्यानंतर चंदन लावून व त्यांना फुले वाहून तुम्ही त्यांची मनोभावे पूजा करा व त्यानंतर हा उपाय करायला सुरुवात करा. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पाणी भरायचे आहे. त्यानंतर त्या पाण्यामध्ये आपल्याला चमचाभर गाईचे कच्चे दूध घालायचे आहे आणि चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला लाल पिवळा कलाव्याचा धागा असतो तो घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पूजेचे साहित्य म्हणजेच हळद, कुंकू, अक्षता हे सर्व घेऊन, फुले, उदबत्ती सर्व काही घेऊन आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ जायचे आहे.
पिंपळाच्या झाडाजवळ गेल्यानंतर तिथे एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण आणलेले तांब्याच्या तांब्यातले जे जल आहे ते आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचे आहे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला हळद, कुंकू, अक्षदा, फुले वाहून पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना तुम्हाला अकरा वेळेस ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जो आपण लाल पिवळ्या रंगाचा कलाव्याचा धागा घेतलेला आहे तो धागा आपल्याला झाडाच्या खोडाला किंवा फांदीला बांधायचा आहे. हा धागा झाडाला बांधत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुमच्या मनात जी काही इच्छा असेल, खूप दिवसापासून तुमची इच्छा पूर्ण होत नसेल, ती इच्छा तुम्हाला तिथे मागायची आहे. याचा तुम्हाला विशेष फायदा होईल. त्यानंतर त्या पिंपळाच्या झाडाचे एक पान घ्यायचे आहे. खाली पडलेले असेल पान तरी चालेल, खाली पडलेले पान नसेल तर तुम्हाला झाडाचे तोडावे लागेल. त्यासाठी तुम्हाला झाडाची माफी मागून हे पान तोडायचे आहे. हे पान तुम्ही कशासाठी तोडत आहात हे तुम्हाला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना सांगून त्यानंतर माफी मागून हे पान तुम्हाला तोडायचे आहे. त्यानंतर तुम्हाला हे पान स्वच्छ पुसून काढायचे आहे आणि त्यावर हळद कुंकवाने एक स्वस्तिक काढायचे आहे. स्वस्तिक काढताना मधले चार बिंदू आणि कडाच्या लाईन ह्या अवश्य द्यायच्या आहेत, तरच या उपायाचे फळ मिळेल. त्यानंतर हे पान घेऊन तुमच्या घराजवळ जे मंदिर असेल त्या मंदिरामध्ये जायचं आहे. कोणत्याही देवताचे मंदिर असो, त्या मंदिरात तुम्हाला जायचे आहे आणि हे पान आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आहे. तुमच्यावर जे काही कर्ज असेल ते कर्ज लवकरात लवकर फिटो अशी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या अजून काही मनोवांछित इच्छा असतील, तुमच्या मुलाच्या प्रगतीसाठी असेल, नवऱ्याच्या प्रगतीसाठी असेल, स्वतःच्या प्रगतीसाठी काही इच्छा असतील तर त्या त्या ठिकाणी मागायच्या आहेत. त्यानंतर हे पिंपळाचे पान तुम्हाला त्या मंदिरात जे कोणते झाड असेल त्या झाडासमोर ठेवायचे आहे. झाड तुळशीचे असो, वडाचे असो, पिंपळाचे असो अथवा कोणतेही झाड असो, त्या मंदिरातील आवारातील झाडामध्ये तुम्हाला हे पान ठेवायचे आहे. हे पान त्या झाडाला वाहून त्यानंतर तुम्हाला त्या पानावर दोन केळी ठेवायचे आहेत आणि पुन्हा एकदा त्या ठिकाणी तुम्हाला तुमची जी काही इच्छा असेल ती मागायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला हा एक उपाय कामदा एकादशीच्या दिवशी अवश्य करायचा आहे. जो कोणी व्यक्ती हा उपाय मनोभावे करेल त्याची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल. त्याच्यावर कितीही मोठं कर्ज असेल तर त्या कर्जातून त्याची लवकरात लवकर सुटका होईल. कर्ज फेडण्यासाठी योग्य मार्ग मिळेल, पैशाची आवक वाढेल, लक्ष्मीप्राप्ती होईल. लक्ष्मीप्राप्ती झाल्यास लवकरात लवकर कर्ज फिटून जाईल आणि अर्थातच त्याचे नशीब चमकेल, त्याचा भाग्योदय होईल. कष्ट करूनही तुमची आर्थिक स्थिती सुधारत नसेल तर ती देखील निश्चितच सुधारेल. त्यासाठी तुम्ही उद्या एकादशीचे व्रत करून भगवान विष्णूंची पूजा करा आणि मनोभावे एकदा तरी विष्णू सहस्त्रनामाचे पठण करा किंवा विष्णू सहस्त्रनाम ऐका.
त्यामुळे आपल्या आर्थिक अडचणी दूर होतील. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये सतत भांडणे, किरकिरी, वाद, क्लेश होत असेल तर घरात कोणाचेही नवरा बायकोचे अथवा कोणत्याही व्यक्तीशी एकमेकांचे भांडणे होत असतील तर तुम्हाला उद्या शंखामध्ये थोडेसे गंगाजल भरायचे आहे आणि त्या शंखाने गंगाजल आपल्या घरभर शिंपडायचे आहे. जर तुमच्याकडे शंख नसेल तर तुम्ही एक तांब्याचा कलश घेऊ शकता आणि त्यामध्ये तुम्ही हे गंगाजल भरून सर्व घरामध्ये शिंपडले तर निश्चितच घरातील नकारात्मकता दूर होऊन भांडण विवादे होणार नाहीत. त्याचबरोबर घरातील सर्व कानाकोपऱ्यामध्ये हे जल तुम्हाला टाकायचे आहे. यामुळे गृहदोष दूर होतो व त्यामुळे तुम्हाला तुमच्या घरातील वादविवाद अर्थातच टाळता येतील आणि घरामध्ये सुखसमृद्धी नांदेल. अशा प्रकारे साधे सोपे आणि छोटेसे उपाय तुम्ही उद्या कामदा एकादशीच्या दिवशी नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.